नमस्कार शेतकरी बांधवांनो, Pik Vima योजनेचे पैसे आजपासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेले आहेत. यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम असेल किंवा रब्बी हंगामामध्ये Pik Vima भरलेला होता, अशा काही जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. यामध्ये वाशिम जिल्हा असेल, हिंगोली असेल, नांदेडमधला काही भाग असेल, परभणी असेल, यवतमाळ असतील किंवा या व्यतिरिक्त इतर काही जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. आता यामध्ये जे लाभार्थी खरीप हंगाम किंवा रब्बी हंगामासाठी Pik Vima भरलेला होता, काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये यापूर्वी अग्रिम Pik Vima झालेला जमा झालेला होता, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मध्ये पंच्याहत्तर टक्के विमा जमा झालेला आहे आणि ज्या लाभार्थ्यांना पूर्वी अग्रिम मिळालेला नव्हता अशा लाभार्थ्यांना अग्रिम पंचवीस टक्के Pik Vima मिळालेला आहे. आता काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कमी रक्कम जमा झालेली आहे, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जास्त जमा झाली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे जे वैयक्तिक क्लेम केलेले शेतकरी बांधव आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जास्त जमा झालेले आहेत आणि जे लाभार्थी यापूर्वी त्यांचे क्लेमनुसार जशा पद्धतीने क्लेम त्यांचं पास झालेलं आहे त्या पद्धतीने त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झालेली आहे. मित्रांनो, आता तुमच्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर काळजी करू नका. कालपासून ही रक्कम जमा होण्यास सुरू झालेली आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये पूर्ण लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ती रक्कम जमा होईल, त्यासाठी काळजी करण्याची गरज नाही. सुरुवात झालेली आहे. राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेली माहिती होती, दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप करण्यासाठी ही रक्कम मंजूर करण्यात आली होती. या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर सुद्धा घेण्यात आलेला होता. आता जे जे लाभार्थी या ठिकाणी पात्र होणार आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी रक्कमसाठी पात्र होणार आहेत, क्लेम मधून ज्या लाभार्थ्यांचं क्लेम या ठिकाणी पास झालेला आहे अशा लाभार्थ्यांची जे काही पीक काढणीपासून ते पीक लावणीपासून ते पीक काढणीपर्यंत ज्या पद्धतीने त्यांची नुकसान झालेली आहे तशा पद्धतीने त्यांना रक्कम त्या ठिकाणी दिली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.